नमस्कार मित्रांनो, अ, आज जे माहुलीला मैदान होतं ओपनचं, तर त्या ठिकाणी बकासुर आणि वजीर nine one six ही म्हणजे ही गाडी पळणार होती आणि ती पळाली आणि पब्लिकच्या डोळ्याचं पारणं फेडलं मित्रांनो या गाडीने. चांगल्या पद्धतीने गाडी पळाली, भरपूर असं स्पीड लागलं होतं. अ, गटाला तर गाडी झुपली नाही कोणीच. हा एक अ, इतिहास म्हणावा लागेल. जवळजवळ तिसरी म्हणजे आजची तिसरी वेळ आहे लगातार का बकासूरच्या घाटात गाडी झुपली गेलेली नाही. आणि त्यानंतर सेमी होता, सेमीला पण कडेने लागली मित्रांनो गाडी. वजीरने पण दाखवून दिलं की बाबा मी पण नक्कीच पब्लिकचा बादशाह आहे. आणि गटामध्ये पिस्टन होता, पिस्टनला पण चांगलं स्पीड लागली भरपूर असं म्हणजे परत रुटीनला आलेलं आहे बैल, तर तो पण चांगल्या चांगल्या मा गाड्या मारू शकतो, एवढंच स्पीड त्याचं आता परत वाढलेलं आहे. तर बकासुर आणि वजीर ही गाडी चांगलीच पळाली. सगळ्यांना आज सकाळपासूनच वाटत होतं की ही गाडी शंभर टक्के एक नंबर करेल, तर ती अपेक्षा सर्वांची म्हणजे जे बकासुर फॅन्स असतील, वजीर फॅन्स असतील, सगळ्यांचीच अपेक्षा यांनी पूर्ण केली आणि दोन्ही नंदी चांगले पळाले. त्यात नियोजन असेल एकदम परफेक्ट नियोजन, मामा असतील किंवा वजीरचे मालक असतील, सगळ्यांनी नियोजन चांगलं केलं आणि बबलू चाच्याने पण गाडी चांगली हाणली. त्यामुळं आज माहुली या ठिकाणी बकासुर आणि वजीर एक नंबरचे मानकरी झालेत मित्रांनो. गाडी चांगली पळती आज सगळ्यांना कळलं. नेवरी मैदानामध्ये काही चुका झाल्या होत्या, त्या चुकांमुळं थोडंफार इकडं तिकडं झालं होतं, पण आज गाडीने एक नंबर म्हणजे सुट्टा एक नंबर केला. जवळजवळ टांगा ते टांग्याने गाडी आली फायनलला आणि चांगली पळाली गाडी. तर ही गाडी म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानामध्ये तरी राहावी हीच गाडी. चांगला पायरा आहे, चांगली गाडी पळती, गॅस चांगला लागतो गाडीला, असे सर्व फॅन्स फॉलोअर्स असतील बकासुर वजीरचे, सगळ्यांची इच्छा आहे. तर एक नंबर केला त्याबद्दल बकासुर वजीर आणि आपले बबलू चाचा ड्रायव्हर एक नंबर गाडी आणतात ते. सगळ्यांना शुभेच्छा. मोबाईल सेट असेल सगळ्यांना शुभेच्छा.